नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त अशी पालकपुरी बनवलेली आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी एक पालकाची जुडी घेतलेली आहे, ती अगोदर व्यवस्थित अशी नीट करून याला चिरून घेतली. तर आता चिरल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतली. आता निथळण्यासाठी ठेवली होती. 5 ते 10 मिनिट नितळवून घेतली. आता गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. आता हे तेल कडकडीत तापल्यानंतर यामध्ये घालायचे आलं लसूणची पेस्ट 2 चमचे. तर पेस्ट छान अशी अर्धा मिनिट परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये 1 ते 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे आपल्याला पुढे लाल मिरची पावडर पण वापरायची आहे, त्यानुसार आपण हिरवी मिरची वापरायची आहे. तर ही खूप तिखट मिरची आहे, त्यामुळे मी 2च घातलेले आहेत. तर आता आपण हे छान अशी परतून घेतले हिरवी मिरची, आलं आणि लसूण. तर आता आपण यामध्ये भाजी निथळून घेतलेली आहे ती टाकायची आहे. तर भाजी छान अशी आपण व्यवस्थित हलवून घ्यायची आणि त्यामध्ये अगदी अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे की भाजी पटकन मऊ होते आणि पटकन अशी शिजते. तर आता अगोदर मी ही व्यवस्थित अशी हलवून घेते. तर भाजी छान अशी मी हलवून घेतली. आता यामध्ये घालायचे अगदी अर्धा चमचा मीठ, खूप जास्त घालायचं नाही आहे, आपल्याला पुढे पण वापरायचं आहे थोडंसं, त्यामुळे. तर आता ही भाजी फक्त आपल्याला 5 ते 10 मिनिट मीडियम फ्लेमवर एकदम मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता याच्यावरती काय करायचं, झाकण ठेवायचं आणि अशीच याला शिजवून द्यायची आहे. एकदम झाकण ठेवल्यामुळे मऊसूद अशी शिजते. तर 5 ते 10 मिनिटांनंतर मस्त अशी ही भाजी शिजलेली आहे. आता आपण ही एका वाटीमध्ये थंड होण्यासाठी ठेवूयात. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे. भाजी छान अशी शिजलेली आहे. तर इथे पाहू शकता वाटीमध्ये थंड होण्यासाठी ठेवली होती. तर आता आपल्याला ही भाजी मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. तर पूर्णपणे थंड झालेली आहे भाजी. आता मी आलं लसूण वाटलं होतं त्याच भांड्यामध्ये हे लगेच वाटून घेणार आहे भाजी. तर भाजी वाटताना यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे.
बेसन पिठामुळे छान असं पुरीला टेक्स्चर येतं आणि टेस्ट पण मस्त अशी येते. तर इथे अगदी 2च चमचे मी घातलेलं आहे बेसन पीठ. आपल्याला गव्हाच्या पिठाचा जास्त वापर करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं दरदरीत वाटण करून घेतलेलं आहे मी. आता आपण इथे एक परात घेऊन त्यामध्ये गव्हाचं पीठ चाळून घेणार आहे अगोदर. तर अशा प्रकारे मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे. साधारण हे पीठ 2 वाट्या एवढं असेल. आणि आता यामध्ये आपण घालायचे हे वाटून घेतलेली भाजी. तर यामध्ये आता घालायचे अर्धा चमचा हळद, 2 चमचे तिखट लाल मिरची पावडर. इथे मी रंगाची वापरलेली नाही आहे, तिखट वापरलेली आहे. अगोदर हिरवी मिरची पण घातली, त्या अंदाजानुसार मी इथे 2 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे धना पावडर घालायची. त्यानंतर इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे 1 चमचा. त्यानंतर 1 चमचा घरकुल मसाला घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. घरकुल मसाला याने खूप छान अशी टेस्ट येते पुरीला. तुम्ही एकदा करून पहा म्हणजे लक्षात येईल तुमच्या. तर आता मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता ही थोडं पाणी लागेल असं टाकून आपण व्यवस्थित असं हे मळून घेणार आहे. तर अगोदर मी या भाजीमध्ये बरोबर होईल एवढं मळून घेणार आहे. त्यानंतर लागलं तर पाणी घालायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित असं हे एकजीव करून घेतलेलं आहे सगळं पीठ. तर सगळं पीठ एकजीव केल्यानंतर मला थोडंसं पाणी कमी वाटतंय म्हणून थोडं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून लागेल असं पाणी घेऊन एकदम दाटसर असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे. जर आपण हे पीठ पातळ केलं तर पुऱ्या छान अशा होणार नाही. पीठ पातळ झालं तर हे पुऱ्या लाटलेल्या आपल्या फुगणार नाहीत, त्यामुळे आपल्याला पीठ घट्टच ठेवायचं आहे एकदम. तर अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलं. आता आपण इथे थोडंसं तेल घालून छान असं हे मऊ करून घ्यायचं आहे. तर इथं मी छोट्या साईजचे 2 चमचे म्हणजेच की 1 पळी तेल घातलेलं आहे. तर आता हे छान असं आपण 2 ते 3 मिनिट मऊ करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण मऊ केल्यानंतर आपण प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये घालून ठेवणार आहे. तर मी इथे 2 ते 3 मिनिट छान असं मळून घेतलेलं आहे.
तर आता हे प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये घालून आपण हे असंच अर्धा ते पाऊण तास भिजवत ठेवणार आहे. तर आता पीठ छान असं अर्धा ते पाऊण तास भिजलेलं आहे. आता आपण हे कॅरी बॅगमधनं काढून व्यवस्थित असं पोळपाटावर मऊ करून घेऊयात आणि आता याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. तर मस्त असं मऊ झालेलं आहे पीठ. तर अशा प्रकारे छोटे छोटे गोळे बनवून आता आपल्याला याच्या पुऱ्या लाटायच्या आहेत. तर माझ्याकडून एक क्लिप मिस झालेली आहे. तर यामध्ये मी तीळ घातलेले होते, तर ते तीळ घातलेली क्लिप मिस झालेली आहे. तर यामध्ये मी छोट्या साईजची एक वाटी तीळ घातलेले आहेत, म्हणजेच की मोठे 2 चमचे. तर अशा प्रकारे मी हे गोळे बनवून घेतले. आता आपण छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पिठामध्ये थोडंसं भुरभुरून घेतलं आणि अशा प्रकारे मी छोट्या छोट्या जाडसर पुऱ्या लाटलेल्या आहेत. खूप पातळ लाटायच्या नाहीत, जर आपण पातळ पुऱ्या लाटल्या तर फुगणार नाहीत, त्यामुळे आपण अशा जाडच ठेवायच्या आहेत थोड्या. तर अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, इथे पाहू शकता तुम्ही. तर भरपूर अशा मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत सगळ्याच. तर आता पॅन ठेवून त्यामध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल छान असं, तर मी ते पुरी टाकून छान अशी तळून घेणार आहे. तर इथे मी छोटा पॅन घेतलेला आहे, त्यामुळे मी एक एकच पुरी तळलेली आहे. तुम्ही इथे मोठ्या साईजचं भांडं ठेवलं तर 2-2 3-3 तळू शकता. तर बघा इथे कशी मस्त अशी टम्म फुगलेली आहे पुरी. तर अशाच प्रकारे मी ह्या पुऱ्या सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. तर लहान मुलं पालकाची भाजी खात नसतील तर तुम्ही या पद्धतीनेही पालकाची भाजी खाऊ घालू शकता. तर मुलांच्या टिफिनसाठी किंवा मधल्या वेळेस खाण्यासाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.